नमस्कार, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत येणाऱ्या दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी असणारी वसंत पंचमी. वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, नक्की केल्याने आपल्याला कोणता फायदा होणार आहे, कोणते लाभ प्राप्त होणार आहेत, कोणत्या कार्यामध्ये आपली प्रगती होणार आहे. विशेषतः विद्यार्थी वर्गांसाठी हा दिवस काही महत्त्वाचा असतो का, या दिवशी कोणत्या देवाची पूजा केली जाते का, कोणत्या देवीची पूजा केली जाते का, किंवा आपण जेव्हा आपल्या लहान मुलांचं नवीन ॲडमिशन एखाद्या स्कूलमध्ये करत आहात तर त्याआधी तुम्हाला कोणत्या देवांचं पूजन करायचं असतं का, किंवा देवी सरस्वतीचे मुख्य मंदिर कुठं आहे हे तुम्हाला माहिती आहे का, आपल्या विद्या आरंभ करण्याच्या आधी देवी सरस्वतीचं पूजन केलं जातं का आणि हे कुठे जाऊन करावं हे तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे की त्या दिवशी नेमकं आपल्याला करायचं काय आहे. वसंत पंचमी, माघ महिन्यातील शुक्ल पंचमी, त्याला वसंत पंचमी असे म्हणण्यात येते. या दिवशी श्रीपंचमीसुद्धा म्हणतात. लक्ष्मीकारक योगसुद्धा त्या दिवशी तयार होतो, ज्ञानकारक योग तयार होतो. ज्ञानाची देवी सरस्वती. आपल्याला अभ्यासामध्ये आपली प्रगती करायची असेल तर तुम्ही सरस्वती देवीचे पूजन त्या दिवशी अवश्य करा. संगीताची कला आपल्याला पाहिजे आहे, संगीत कलेमध्ये आपल्याला प्रगती करायची आहे, तुम्ही सरस्वतीचे पूजन त्या दिवशी आवर्जून करा, म्हणजे तुमची वाणी ही शुद्ध होईल. विशेषतः ज्यांचा आत्ता नवीन अभ्यासक्रम सुरुवात होतोय, लहान मुलांना तुम्ही पहिल्यांदा शाळेमध्ये पाठवताय, तर त्याआधी तुम्हाला सरस्वती देवीचे दर्शन घेणे आणि त्या ठिकाणी जाऊन त्या मुलाच्या हाताने दोन अक्षर, एखादा अक्षर पाटीवरती लिहून घेणे अनिवार्य असते. तर तुम्हाला माहिती आहे का सरस्वती देवीचे मंदिर, मुख्य मंदिर कुठे आहे माहिती आहे का? तर ते मंदिर बासर नावाचं एक गाव आहे आंध्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला आंध्रामध्ये म्हैसा म्हणून एक गाव आहे, त्याच्या शेजारी बासर म्हणून एक गाव आहे आणि त्या बासरमध्ये देवी सरस्वतीचे मुख्य मंदिर आहे. त्या ठिकाणी तुम्ही जमेल तर अवश्य जा, जेणेकरून आपल्या पाल्याला, आपल्या मुलांना भविष्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. प्रत्येकाने त्या ठिकाणी आवर्जून जा, देवीचे दर्शन घ्या, पाटीचे पूजन करा, वहीचे पेनीचे पूजन त्या ठिकाणी करा आणि त्या ठिकाणी बसून, त्या परिसरामध्ये बसून दोन अक्षर, एक अक्षर जे काय आपल्याला आपल्या पाल्याला लिहिता येईल त्यांच्याकडनं तिथे लिहून घ्या आणि मग आपल्या घरी या आणि मग त्यानंतर पहिल्यांदा आपल्या मुलाला शाळेत पाठवा. असे केल्यानंतर येणाऱ्या भविष्यामध्ये जे काही कोणतेही शैक्षणिक क्षेत्र आपल्या मुलांनी जरी निवडले त्यामध्ये त्याला कसल्याही प्रकारची अडीअडचण येऊ नये म्हणून देवी सरस्वतीची तुम्ही त्या ठिकाणी प्रार्थना करत असतात. म्हणून हे सर्वांनी सगळं हे कार्य त्या दिवशी करणं खूप गरजेचं आहे. विशेषतः 10वी 12वीला जे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षक जे आहेत, जे स्पर्धा परीक्षा देत आहेत, तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. देवी सरस्वतीचे पूजन त्या दिवशी तुम्ही करा आणि हे सर्व पूजन करत असताना तुम्हाला पिवळे वस्त्र परिधान करायचे आहेत, म्हणजे पिवळ्या रंगाचे कपडे घालूनच देवी सरस्वतीचं पूजन करायचं आहे.
तुम्ही जर देवीच्या मंदिरात जात असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे घालूनच जा, जेणेकरून तुम्हाला याचा लाभ प्राप्त होईल. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तुमचे काही अजून प्रश्न असतील तर नक्की आम्हाला विचारा, आम्ही प्रयत्न करू तुम्हाला त्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी. धन्यवाद.